हॅलो, आज आपण टर्म इन्शुरन्सवर बोलूयात. आता Term Insurance म्हणजे काय? तर अतिशय कमी पैशामध्ये जिथे मोठा इन्शुरन्स मिळतो त्याला म्हणतात Term Insurance. आता पूर्वी कसं होतं की इन्शुरन्स आणि सेव्हिंग या दोन्ही गोष्टी एकाच पॉलिसीत भागवल्या जायच्या, पण आत्ता सध्या सेव्हिंग, इन्व्हेस्टमेंट यासाठी आपल्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत. त्यामुळे इन्शुरन्स हा शक्यतो प्युअर इन्शुरन्स ठेवलेला कधीही चांगला. पण तिकडे होतं काय की Term Insurance हा तेव्हाच फायद्याचा असतो जेव्हा मला तिथे खूप वर्षापर्यंत तो चालू राहतो. पण जर मी जर वयाच्या सत्तर ऐंशीपर्यंतचा Term Insurance घेते तर तेवढी वर्ष प्रीमियम भरणं मला शक्य नसतं. आणि बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की मी जर मुदत संपेपर्यंत व्यवस्थित जिवंत असेल तर मला झिरो रिटर्न मिळणार, त्यामुळे माझे टर्म इन्शुरन्सचे पैसे वाया जाणार. पण तिथे आता ट्विस्ट आहे. एक तर टर्म इन्शुरन्सचे पैसे हे कधीच वाया जात नाही, कारण तुम्ही जर एक करोडचा टर्म इन्शुरन्स घेता त्याच्या अगेन्स्ट तुम्ही भरलेला प्रीमियम हा खूप थोडा असतो आणि त्या बदल्यात तुम्हाला जी मिळते मानसिक शांतता ती खूप मोठी असते. पण तरीही जर तुम्हाला असं वाटत असेल तर आता टर्म इन्शुरन्समध्ये बरेच ऑप्शन आहेत, जसं रिटर्न ऑफ प्रीमियम. म्हणजेच काय की जर आपलं काही झालं मुदतीमध्ये तर आपल्या नॉमिनीला एक करोडचा टर्म इन्शुरन्स आहे तर एक करोड मिळणार आहे. पण समजा नाही झालं, मी व्यवस्थित जिवंत आहे, तरी वाईट वाटून घेऊ नका, कारण तुमचे भरलेले प्रीमियम तुम्हाला रिटर्न मिळणार आहेत. पण आता तुम्ही म्हणाल जर मी वयाच्या ऐंशीपर्यंतचा टर्म इन्शुरन्स घेतला तर मी ऐंशीपर्यंत पैसे भरू कसे? बरोबर आहे. सो आता त्यातही ऑप्शन आहेत की पैसे म्हणजे जो प्रीमियम पेईंग टर्म आहे तो तुम्ही फक्त पाच, दहा, बारा, पंधरा एवढाच ठेवा, जेणेकरून दहा बारा वर्षात तुमची जी प्रीमियम भरण्याची लायबिलिटी आहे ती संपून जाईल आणि त्यानंतर फक्त तुमचं कवर चालू राहील पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत. त्यामुळे होईल काय की आत्ता जर तुमचं एज थर्टी फाय आहे तर येत्या दहा वर्षामध्ये तुम्ही प्रीमियम भरून संपवून टाका. म्हणजेच जेव्हा तुमच्या खऱ्या जबाबदाऱ्या चालू होतात, मुलांचे शिक्षणाचे वय येतं, तोपर्यंत तुमचा प्रीमियम संपलेला असतो. प्रीमियम कमी वर्षात भरल्यामुळे तुमचे पैसेही कमी जातात आणि तुमच्या रिटायरमेंटच्या खूप आधी तुम्ही मोकळे होता आणि शिवाय तुमचं कवर आरामात चालू राहते. म्हणजेच जसं आपल्याला वाटतं की जर मी जिवंत राहिली तर काय मिळणार, सो कवर ऐंशीपर्यंत आहे, बिंदास ते चालू द्या, तोपर्यंत तुमचा टर्म इन्शुरन्स चालू आहे आणि नक्की तोपर्यंत आपला क्लेम येणारच आहे. तर Term Insurance हा अतिशय उत्तम ऑप्शन आहे आणि तो प्रत्येकाचा असलाच पाहिजे. याविषयी तुमच्या मनात अजूनही खूप सारे प्रश्न असतील तर मला कॉल करा, मी नक्की प्रत्येकाचं समाधान करेन. Thank you.